हा साहेब, नमस्कार साहेब. आदरणीय अण्णा आहेत.
अण्णा, दिवाळीच्या शुभेच्छा. नमस्कार, प्रणाम.
नमस्कार, नमस्कार. कशा आहात तुम्ही?
हे बरं आहे, बरं आहे. आपल्या आशीर्वादाने बरं आहे.
<laughs> जोरात चालू ठेवा.
आपलं प्रेम, हा, काम सुरू आहे.
साहेब बोलतायत, अण्णा बोलतायत आपल्याला काही.
मी ऐकतो, वाचतो, सगळं पाहतो, बरं वाटतं.
बस, चांगलं करायचं, जेवढं काय करता येईल तेवढं. आपल्याला चांगलं करायला देवाने पाठवलंय ना, त्याप्रमाणे जेवढं जेवढं आपल्या हातून जेवढं लोकांचं, गोरगरिबांचं चांगलं होईल तेवढा आपण प्रयत्न करायचा.
अण्णा, दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्ही पण गोरगरीबांची सेवा केली तुम्ही.
दीपावलीच्या तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद, धन्यवाद. दिवाळीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तुमचं आरोग्य उत्तम राहू द्या, तुमची तब्येत चांगली राहू द्या. तुमचं मार्गदर्शन महाराष्ट्राला, देशाला गरजेचं आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पण तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे.
राळेगणचं बोला ना. मगाशी तुम्ही बोलला ना.
राळेगण परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
साहेब, एकदा राळेगणला या तुम्ही. तुम्हीच आलेले नाही राळेगणला.
हो, येतो, येतो, येतो.
नक्की या साहेब. Thank you, thank you.